आपण बँकेमध्ये लोनसाठी ऍप्लिकेशन करतो, लोन मंजूर होतं आणि ते लोन आपल्याला भेटते. ते भेटल्यानंतर त्या लोनचा कसा वापर करावा याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. मी CA Pradip Lad, founder of LoanDPR. आतापर्यंत आम्ही बऱ्याचशा लोकांना लोन संबंधी मार्गदर्शन केलेलं आहे, डॉक्युमेंटेशनमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि बऱ्याच लोकांचे आमच्याकडून लोन मंजुरी झालेले आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण ह्याच्याबद्दल चर्चा करू. ज्यावेळी तुम्ही लोनसाठी ऍप्लिकेशन करत असता तर ते ऍप्लिकेशन करत असताना आपण हे बघावं लागेल, लोन दोन प्रकारचं असतं, एक शॉर्ट टर्म साठी घेतलेलं आहे, एका लॉंग टर्म असेटसाठी घेतलेलं आहे. जसं की आता लॉंग टर्म असेटसाठी म्हणजे काय, मशिनरीसाठी घेतलं आहे, इक्विपमेंटसाठी घेतलं आहे, फॅक्टरीसाठी घेतलं आहे, शेड बिल्डिंगसाठी घेतलेलं आहे, किंवा ज्या काही असेट क्रिएट होतात ज्या आपण डोळ्यांना बघू शकतो, बरोबर. जसं की त्यामध्ये फर्निचर येईल, कम्प्युटर येईल किंवा सर्व काही गोष्टी येतील. यासाठी जर का आपण लोन घेत असेल तर याला आपण टर्म लोन म्हणतो, बरोबर. आणि जर समजा तुम्हाला बिझनेसचं एक्सपान्शन करायचं असेल, ऍज अ वर्किंग कॅपिटल घेणार असेल, किंवा आपण त्या पैशातून समजा स्टॉक घेणार असेल किंवा रॉ मटेरियल घेणार असेल, ती प्रोसेस करणार असेल, त्याचं फिनिश प्रोडक्ट बनणार असेल, ते विकल्यानंतर डेटर्स क्रिएट होणार असेल, बरोबर. डेटर्स नंतर कॅश होणार तयार आणि कॅश नंतर परत आपण रॉ मटेरियल घेणार. ही जी सायकल आहे तर या सायकलसाठी आपण जे काही पैसे वापरतो तर त्याला आपण म्हणतो कॅश क्रेडिट किंवा वर्किंग कॅपिटल सायकल. यासाठी जे लोन मिळतं त्याला शॉर्ट टर्म लोन म्हणतो. जसं की हे जे लोन असतंय ते प्रत्येक वर्षी सीसी आहे, प्रत्येक वर्षी रिन्यू करायला लागते, बरोबर. म्हणजे काय होतंय की लॉंग टर्म लोन जे असतात त्याला EMI येतो, बरोबर आहे. आणि त्यातून कसं होतंय की आता समजा आपण लॉंग टर्म जे लोन घेतलंय, मशीनरी लोन असेल, फॅक्टरी लोन असेल, शेडसाठी लोन घेतला असेल, बिल्डिंगसाठी लोन घेतला असेल, तर याचा एक रिपेमेंट येतो, बरोबर. तर या रिपेमेंटनुसार आपण लोन परत परत फेडत जातो. डे बाय डे किंवा प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक वर्षी आपलं लोन कमी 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 होत जातो. पण त्याच्या अगेन्स्ट जे काही वर्किंग कॅपिटल असेल किंवा सीसी असेल किंवा ओडी असेल, ओव्हरड्राफ्ट बरोबर असेल, तर हे जे लोन आहे ते आपण व्यवसायासाठी घेतो. ज्यावेळी व्यवसायासाठी म्हणजे वर्किंग कॅपिटल सायकलसाठी घेतो तर याला आपण म्हणतो शॉर्ट टर्म लोन. आता ह्याच्यामध्ये लोनचा योग्य वापर कसा करावा बिझनेस ग्रोथसाठी, तर यामध्ये आपण बघूया की जर समजा तुम्हाला शॉर्ट टर्म लोन मिळालेलं आहे, जसं की रॉ मटेरियल खरेदी करणे, फिनिश प्रोडक्ट बनवणे, डेटर्स तयार करणे, ह्याच्यासाठी जो काही तुम्हाला फंड दिलेला आहे बँकेने तो फक्त फंड त्यासाठी वापरावा. तो जर का फंड तुम्ही दुसऱ्या काही मशीनसाठी, असेटसाठी, बिल्डिंगसाठी, फॅक्टरीसाठी जर का तुम्ही वापरला तर तुम्हाला उद्या जाऊन किंवा काही दिवसानंतर तुम्हाला वर्किंग कॅपिटल कमी पडून आपला व्यवसाय बंद पडायची शक्यता असते. किंवा ह्याच्या अपोजिटमध्ये जर समजा आपल्याकडं लॉंग टर्म लोन घेतलं आहे, जसं की मशिनरीसाठी घेतलं आहे, इक्विपमेंटसाठी, फर्निचरसाठी लोन घेतलं आहे, तर हे लोन असतं लॉंग टर्म, म्हणजे 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्षासाठी, बरोबर. या लोनचा वापर त्याच मशिनरी, तेच इक्विपमेंट त्याचसाठीच करावा.
ते न घेता जर का समजा आपण तेच लोन जर का शॉर्ट टर्मसाठी वापरलं, म्हणजे रॉ मटेरियलसाठी किंवा काय, तर याही ठिकाणी आपला बिझनेस बंद पडायचं म्हणा किंवा ह्याच्यासाठी शक्यता असते, बरोबर. आता दुसरा मुद्दा आहे की खर्चाचं नियोजन आपण कसं करावं, रिपेमेंट कसं करावं. आता ह्यातील पहिला म्हणजे काय, रिपेमेंट हे आपण वेळेवर करायला पाहिजे. जर वेळेवर आपण रिपेमेंट केलं तर परत आपल्याला बँक समजा परत काही मशिनरी लागत असेल, इक्विपमेंट लागत असेल, सीसी वाढवून लागत असेल, तर बँक आपल्याला वेळेवर कर्ज देते. जर आपला ट्रॅक रेकॉर्ड म्हणा, रिपेमेंट रेकॉर्ड म्हणा हा बरोबर असेल, म्हणजे किंबहुना आपण असं म्हणू शकतो की त्या रिपेमेंटमुळे आपला सिबिल ही चांगला होतो. मग त्यामुळे हे जे रिपेमेंट आहे टाइम टू टाइम करावं, जेणेकरून बँकेचा आपल्यावर कॉन्फिडन्स वाढतो आणि बँक आपल्याला अजून कर्ज देऊ शकते, बरोबर. त्याचबरोबर आपला सिबिलही सुधारतो किंवा आपल्या सिबिलमध्येही इम्प्रुव्हमेंट होते. आता याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की खर्चाचं नियोजन कसं करावं. आता समजा आपला डेलीचा खर्च किती आहे, मंथली खर्च किती आहे, आपला कॅश फ्लो किती आहे, इनफ्लो किती आहे, आउटफ्लो किती आहे कॅश फ्लोचा, हा सर्व बघावा. त्याच्यानुसारच आपण खर्च करताना म्हणा, जसं की डेली खर्च असेल, ऑपरेशनल खर्च असेल, सॅलरीचा खर्च असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असेल, मार्केटिंग असेल, प्रमोशन असेल, इतर जे खर्च आहेत, तर ह्या सर्व खर्चाचा नियोजन करावं. आणि त्या खर्चाचं नियोजन करताना पहिल्यांदा रिपेमेंट आपण मंथली किती करणार आहे याचाही आपण विचार करायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे काय, आपण जे बँकेकडून पैसे घेत असतो, समजा मशिनरीसाठी घेतो, इक्विपमेंटसाठी घेतो किंवा वर्किंग कॅपिटल घेतो, तर ह्या लोनचा वापर त्याच कारणासाठी करावा, बरोबर आहे. ते कारण सोडून समजा आपण वर्किंग कॅपिटल घेतलेलं आहे, म्हणजे सीसी घेतले आहे आणि सीसीचा वापर समजा आपण काय दुसरं एखादं जुनं लोन परत फेडण्यासाठी करत असेल किंवा अजून कोणाचं जर घेवाणदेवाण झाले असेल ते समजा देण्यासाठी ते वापर करत असेल, तर ह्याचा इम्पॅक्ट हे दूरवर आपल्या व्यवसायावर होतो. त्यामुळं आपण जे काही बँकेकडून कर्ज घेतलं आहे किंवा लोन घेतलं आहे ते त्याच ठिकाणी त्याच ह्याला वापरणं खूप गरजेचं आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे कसं आहे की आपण जे लोन घेतलेलं आहे हे लोन योग्य ठिकाणी वापरणे, सीसी जी घेतली आहे ती वर्किंग कॅपिटलसाठी वापरणे. ते वापरल्यामुळे काय होतं की आता आपण सीसीचा वापर करत असताना योग्य वापर करायला पाहिजे की जेणेकरून आपल्या व्यवसायाचा नफा हा वाढायला पाहिजे, बरोबर. म्हणजेच काय, लोन जे घेतलेलं आहे किंवा इन्व्हेस्टमेंट घेतलेलं आहे ह्याचा वापर आपल्या व्यवसायासाठी जर का प्रॉपर केला, प्रॉपर रॉ मटेरियलसाठी केला किंवा वर्किंग कॅपिटल सायकलसाठी केला, तर आपला व्यवसाय नफा 100% वाढू शकतो, बरोबर. तर यासाठी आजचा हा व्हिडिओ होता की आपण लोन घेतल्यानंतर लोनचा जो काही वापर आहे म्हणा किंवा काय, ज्या कारणासाठी बँकेने कर्ज दिलेलं आहे त्याच कारणासाठी करावा, अन्यथा म्हणजे अन्य दुसऱ्या कारणासाठी करू नये की जेणेकरून आपला बिझनेस हॅम्पर होऊ नये, त्या बिझनेसवर त्याचा काही तर वाईट परिणाम होऊ नये. जर समजा तुम्हाला आमच्याकडून लोन संबंधी मार्गदर्शन हवं असेल किंवा लोनसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल, सबसिडीसाठी असेल किंवा अन्य कोणत्याही सुविधासाठी जर समजा तुम्हाला आमच्या संपर्क करायचा असेल तर आजच आमच्या टीम संपर्क करू शकता. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपला फॉर्म भरू शकता, जेणेकरून तो नंबर आमच्या टीमकडे येईल आणि आमची टीम तुम्हाला संपर्क करेल. धन्यवाद.